जाणून घ्या तुमचे आजचे राशिभविष्य. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुम्ही कोणतीही योजना आखली असेल तर ती पूर्ण करण्याची वेळ आली आहे. शिक्षण आणि शैक्षणिक कार्यातून तुम्हाला लाभ होत असल्याचे दिसते. वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस चढ उताराचा असेल. आज तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. विरोधकांपासून सावध राहा. रोग आणि शत्रू पुन्हा उद्भवू शकतात. आयात निर्यातीतून फायदा होईल. गरजूंना मदत करा. मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज हे काम करावे की नाही असा दुविधा तुमच्या मनात असेल. आज तुम्हाला या मानसिकतेतून बाहेर होऊन टार्गेट बनवून काम पूर्ण करावे लागेल. प्रलंबित कामे पूर्ण केल्याने फायदा होईल. शनिदेवाची आरती करावी. कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खूप खास आहे. आज तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. नवीन मित्र भेटणे फायदेशीर ठरेल. आज एखाद्या स्त्री मित्राकडून तुमचा विश्वासघात होऊ शकतो, त्यामुळे सावध राहा. आज तुम्हाला संपत्ती आणि आशीर्वाद मिळेल. मोहरीचे तेल दान करा. सिंह. तूळ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला जाणार आहे. आज तुम्हाला शेअर्स आणि ट्रेडिंगमधून फायदा होईल. आर्थिक क्षेत्रात कोणतेही काम करण्याचा विचार करत असाल तर त्यातून लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही दूरच्या देशात प्रवास करू शकता. कावळ्यांना भाकरी खायला द्या. कन्या. कन्या राशीच्या लोकांना आज लोकांचे सहकार्य मिळेल. तुम्हाला मौल्यवान सल्ल्याचा फायदा होईल. पत्नीशी वैचारिक मतभेद होऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांपासून दुरावा निर्माण होऊ शकतो. समाजात मान सन्मान वाढेल. जर तुम्हाला परदेशात शिक्षण घ्यायचे असेल तर आजचा दिवस शुभ आहे. काळ्या कुत्र्यांना खायला द्या. तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फायदेशीर ठरणार आहे. तुमचे आरोग्य सुधारेल. तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकता. खाजगी नोकरी करणाऱ्या लोकांना यश मिळेल. तुमची सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील. पिंपळाच्या झाडाची पूजा करा. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस संमिश्र असणार आहे. आज कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या. कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी ज्येष्ठांचा सल्ला अवश्य घ्या. आज जास्त खर्च करणे टाळा, अन्यथा तुम्हाला आर्थिक संकटाला सामोरे जावे लागेल. शनिदेवाची पूजा करावी. धनु. धनु राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला जाणार आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य चांगले राहील. घरामध्ये धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाईल. आज तुम्हाला काही चांगली बातमी ऐकायला मिळेल. शनी रक्षा स्तोत्राचे पठण करा. मकर. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस शुभ राहील. अनेक दिवसांपासून रखडलेली कामे आज पूर्ण होतील. वैवाहिक जीवनात गोडवा राहील. मुलांकडून काही चांगली बातमी ऐकायला मिळेल. नोकरीच्या ठिकाणी तुमचा सन्मान होईल. शनिदेवाची आरती करावी. कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. तुम्ही अविवाहित असाल तर तुमचा विवाह निश्चित होऊ शकतो. धार्मिक कार्यात रुची वाढेल. आरोग्य चांगले राहील. गरजूंना मदत करा. मीन. मीन राशीच्या लोकांना आज काही चांगली बातमी ऐकायला मिळेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. कुटुंबासोबत कुठेतरी जाण्याचा बेत आखू शकता. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल. दानधर्म करा.